मंडळी, आपल्या हिंदू धर्मात अनेक प्राण्यांबद्दल शुभ आणि अशुभ संकेत सांगितले आहेत. गाय, कावळा, साप, कासव अशा कितीतरी प्राण्यांवरून आपण शुभ अशुभाचे तर्कवितर्क लावले जातात. प्रत्येक प्राण्याचा संबंध हा भगवंताशी जोडलेला आहे. माणूस जो शकून किंवा अपशकून निसर्गातल्या चिन्हांमध्ये शोधत फिरत असतो आणि सोयीनुसार ही चिन्ह स्वीकारतो. लहानपणापासून मुंगसाला तोंड दाखवण्यासाठी रामाची गळ घातली जाते. आपल्या हिंदू धर्मात Mungus हे भगवान कुबेराचे वाहन मानले जाते. Mungus पाहणे शुभ असते असे तुम्ही अनेक वेळा लोकांचे म्हणणे ऐकले असेल. आज आपण मुंगसाचे दिसणे हे किती फलदायी असते याविषयी जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रात Mungus हे सूर्याचे प्रतीक आहे. ज्योतिषशास्त्रात अनेक शुभ चिन्हे त्याच्याशी संबंधित आहेत. Mungus तुमच्या जीवनात सूर्याप्रमाणे चमक आणतो. असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीला सकाळी लवकर Mungus दिसला तर त्याने समजावे की लवकरच धनलाभ होण्याची शक्यता आहे. मंडळी, सकाळी उठल्याबरोबर परिसरात Mungus दिसला तर लवकरच सात दिवसात तुम्हाला धनाशी संबंधित शुभवार्ता मिळणार आहे. कुठेतरी जाताना एखादा Mungus तुमचा रस्ता ओलांडला तर समजा तुमची सर्व कामे शुभ होणार आहेत. कोर्टात जाताना जर तुम्हाला Mungus दिसला तर तुमचे काम यशस्वी होणार आहे. एखाद्या कामासाठी जात असताना एखादा Mungus तुमचा रस्ता ओलांडला तर तुम्हाला त्या कामात यश मिळेल. धार्मिक शास्त्रानुसार Mungus हे धनाची देवता कुबेर यांचे वाहन मानले जाते. Mungus हे भगवान कुबेराचं वाहन असतं. कुबेर हे धनरक्षक मानले जातात, म्हणूनच त्यांचं वाहन दिसणं शुभ मानलं जातं. त्यावरून असा संकेत मिळतो की आता आपली आर्थिक भरभराट होणार आहे. शिवाय नशीब उजळण्याचंही हे लक्षण असतं. त्यामुळे Mungus दिसणं हे कुबेराचं दर्शन होण्यासमान असतं. पूर्वी शत्रूपासून धन वाचवण्यासाठी निर्जन स्थळी पुरून ठेवले जात असे. मुंगसाचा अधिवासही निर्जन जमिनीखालील खोल बिळांमध्ये असतो. त्यामुळे त्याला कुबेराचा खजिना ठाऊक असल्याची आख्यायिका जोडली गेलेली आहे. Mungus सोन्यात लोळण घेणारे असल्याच्या आख्यायिकेमुळे ते माणसाला धनलाभ करून देते या समजुतीने त्याला थेट रामाच्या नावाची तोंड दाखवण्याची गळ घातली जाते. एवढेच नाही तर तुम्ही कोर्ट कचेरीच्या कामाला जात असाल व तुम्हाला मुंगसाचे दर्शन झाले तर तुमचे काम यशस्वी होणार हे निश्चित समजले जाते. कुठल्या तरी कामासाठी तुम्ही जात असाल व तुम्हाला Mungus आडवा गेला तर त्या कामात मला यश मिळते असे देखील सांगितले जाते. मंडळी, शास्त्रात सांगितल्याप्रमाणे मुंगसाचं दर्शन होणं म्हणजे भगवान कुबेराचं दर्शन करण्यासारखं आहे. मुंगसाला गुप्तधनाचं प्रतीक मानण्यात आलं आहे. मुंगसाचं दिसणं सौभाग्याचं संकेत आहे. तसेच Mungus हा बुद्धी, यश आणि धनसंपत्तीचं प्रतिनिधित्व करतो. यामुळे मुंगसाचं दिसणं फार शुभकारक मानलं जातं. मंडळी, ज्या दिवशी आपल्याला Mungus दृष्टीस पडते तेव्हा असे समजावे की आजचा दिवस आपल्याला खूप शुभ जाणार आहे. आपण जे काही कार्य करणार आहे त्यामध्ये आपल्याला यश मिळतेच. Mungus आपल्याला दिसले की सात दिवसाच्या आत धनलाभ नक्की होतो. कोणत्याही कारणाने आपल्याला पैसे जरूर मिळतात. आपण घराबाहेर कोणत्याही कार्यानिमित्त बाहेर पडलो आणि आपल्या उजव्या बाजूस Mungus दिसणे हे अगदी शुभ असते. सोबतच Mungus व साप यांची भांडण बघणेही खूप शुभ असते. ज्या घरात Mungus असते त्या घरात भगवान विष्णू सोबत साक्षात लक्ष्मी मातेचा वास असतो. म्हणून आजकाल घरामध्ये Mungus पाळले जातात. Mungus ज्या घरामध्ये राहतात त्या घरात सापाची भीती उरत नाही. साप आणि Mungus सोबत दिसणे तर खूप शुभ असते. मंडळी, ज्या प्राण्यांकडे किंवा वनस्पतीकडे पाहून आपल्याला आनंद होतो ते प्राणी आपल्यासाठी शुभ असतात व ज्या प्राणी किंवा वनस्पतीकडे पाहून आपल्याला भीती वाटते किंवा त्रास होतो ते प्राणी आपल्यासाठी अशुभ असतात, असा चुकीचा अर्थ लावला जातो. प्रत्येक उपाय करताना त्या प्राण्यांच्या व वनस्पतीचा काही ना काही अर्थ असतोच. जर आपण कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असतो आणि आपल्या वाटेत आडवे Mungus गेले तर त्या ठिकाणची माती घेऊन लगेचच घरी परतावे. त्या मातीत आणखी थोडी माती मिसळून ती माती देवासमोर ठेवावी व वाटीसमोर अगरबत्ती व दिवा लावावा. जोपर्यंत ती अगरबत्ती पूर्णपणे जळत नाही तोपर्यंत ओम नमो नारायणाय या मंत्रांचा जप करावा व त्यानंतर आपण ज्या कामासाठी बाहेर निघालो होतो त्या कामासाठी परत जावे. असे केल्याने आपल्याला खूप सकारात्मक परिणाम बघायला मिळतील. आपली अडकलेली कामेही पूर्ण होऊ लागतील. आपल्या सर्व अडचणी व त्रासापासून आपली सुटका होईल. जे काम करण्यासाठी आपण सतत प्रयत्न करत होता व त्यात नेहमी अपयश येत होते ते कामही मार्गी लागेल. ज्या काही नकारात्मक घटना घडत होत्या त्या सर्व सकारात्मक गोष्टींमध्ये बदलतील. नोकरी आणि व्यवसायात फायदा होईल, म्हणजे सर्व बाजूने फक्त आणि फक्त सकारात्मक फायदा होईल. हा उपाय खूप प्रभावी आहे. मातीची वाटी जोपर्यंत आपल्या मनाला वाटेल तोपर्यंत घरात ठेवावी. नंतर ती माती झाडाच्या कुंडीत टाकून द्यावी. हा उपाय करा व आपले जीवन सकारात्मकतेने व धनाने परिपूर्ण करा. मंडळी, Mungus हे आफ्रिका, आशिया आणि युरोपच्या काही भागातील मूळ आहेत. भारतीय राखाडी Mungus ही सर्वात प्रसिद्ध प्रजातीपैकी एक आहे. या विशिष्ट मुंगसाला जगातील सर्वात प्राणघातक सापांपैकी एक असलेला किंग कोब्राशी सामना करण्यासाठी प्रसिद्धी मिळाली आहे. या चकमकी केवळ बचावासाठी नाहीत, Mungus त्यांच्या आहाराचा एक भाग म्हणून सक्रियपणे सापांची शिकार करतात. विषारी सापांचा मुकाबला करण्याची मुंगसाची क्षमता हे निसर्गाच्या चातुर्याने एक उल्लेखनीय उदाहरण आहे. अद्वितीय जैविक रूपांतर आणि वेगवान धोरणात्मक हालचालींसह Mungus शिकार करण्यासाठी आणि प्राणघातक सापांच्या चकमकीत टिकून राहण्यासाठी विकसित झाले आहेत. या लहान परंतु भयंकर शिकारीची अविश्वसनीय लवचिकता आणि अनुकूलता दर्शवतात. Mungus सहसा बुरुजमध्ये राहतात आणि ते लहान सस्तन प्राणी, पक्षी, सरपटणारे प्राणी आणि अंडी खातात. ते सापाच्या विषाला प्रतिरोधक म्हणून विकसित झाले आहेत. Mungus विशेषतः हेर्पेस्टेस वंशातील विषारी सापांवर हल्ला करतात आणि मारतात. ते सापाच्या डोक्यावर धडकतात आणि शक्तिशाली चाव्याद्वारे कवटीला चिरतात. थोडक्यात, विषारी सापाच्या चाव्याला तोंड देण्याची मुंगसाची क्षमता त्याच्या अद्वितीय उत्क्रांतीवादी रूपांतराचा पुरावा आहे.